हैदराबादमधील सालार जंग कुटुंबातील वंशजांना दीडशे कोटींची जमीन शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावानं भेट म्हणून दिली आहे. तीन एकर जमिनीची किंमत दीडशे कोटी इतकी आहे. या प्रकरणी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. दरम्यान शहरातील जागा ज्यांना देण्यात आली आहे, जावेद रसूल माझे ड्रायव्हर आहेत, परंतु त्यांचा व्यक्तिगत जीवनाशी माझा कुठलाही संबंध नाही, असं आमदार विलास भुमरे म्हणाले.
आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून माझा ड्रायव्हर जावेद यांनी कुठली प्रॉपर्टी घेतली, काय घेतली याची विचारणा केली. की जावेद हा माझ्याकडे ड्रायव्हर आहे, पण वैयक्तिक त्याच्या आयुष्याशी हा माझा संबंध नसतो. त्यांनी कुठली प्रॉपर्टी घेतली किंवा कुठं राहतो किंवा कुठं घर घेतलं किंवा कुठं सोयरपण करतो, हा त्याच्या जीवनाचा वैयक्तिक प्रसंग आहे आणि वैयक्तिक प्रश्न आहे. तो माझ्याकडे ड्रायव्हर आहे. त्यांनी सकाळी घरी आलं पाहिजे, गाडी साफ केली पाहिजे, दिवसभर आम्ही सांगाल तिथं गाडी घेऊन चालला पाहिजे, रात्री घरी गाडी पार करून तो त्याच्या घरी गेला पाहिजे. ते त्याचं वैयक्तिक आयुष्य आहे, त्यामुळे त्याशी आम्ही काही बोलणार नाही आणि आम्हाला काही देणं घेणं नाही.
हैदराबादमधील सालार जंग कुटुंबातील वंशजांपैकी एकाकडून हिबानामा म्हणजेच भेटवस्तूमध्ये संभाजीनगरमधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथे रेडी रेकनर दरानुसार कोट्यवधी किमतींची तीन एकरची जमीन मिळाल्याबद्दल शिवसेनेचे खासदार आणि माजी राज्यमंत्री संदीपान भुमरे आणि त्यांचे आमदार पुत्र विलास भुमरे यांच्या चालकावर आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. सदरील चौकशी परभणीतील एका वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून करण्यात येते. ड्रायव्हर जावेद रसूल शेख असं ड्रायव्हरचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने या ड्रायव्हरला चौकशीसाठी बोलावलंय. त्याच्या आयकर रिटर्नच्या प्रती, उत्पन्नाचे स्थापित स्रोत आणि त्याच्या नावावर गिफ्ट डीड कोणत्या आधारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे हे स्पष्ट करण्यास सांगितलंय. वकील मुजाहिद खान यांच्या तक्रारीवरून सध्या तपास सुरू असून परभणीतील वकील मुजाहिद खान यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून सध्या तपास सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं ड्रायव्हरला चौकशीसाठी बोलावलंय.
हे प्रकरण जे आहे हे सालारजंगच्या प्रॉपर्टी संदर्भात आहे. हे सालारजंग स्टेटची प्रॉपर्टी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि ते भारतात पण आहेत. ॲक्च्युली दोन हजार चौदा पंधरा साली माझ्या एक मित्राच्या मार्फत हे सालारजंगचे वारस माझ्याकडे आले होते. तर त्यांनी सांगितलं की साहेब, आमच्या असा असा हैदराबाद उच्च न्यायालयाचा आदेश आमच्या विरो फेवरमध्ये झालेला आहे आणि कॉम्प्रोमाइज डिक्री झाली आणि आमचे वारस निश्चित करण्यात आलेले आहेत आम्हाला आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टी झाली आहे. तर पण महाराष्ट्रामध्ये आमच्या नावावर काहीच नाही आहे. तर आम्ही आमची अशी इच्छा आहे की आमचा तुम्ही पेपर बघावं आणि आमची केस तुम्ही लढावं. तर मी त्यांनी त्यांनी माझ्याकडे कागदपत्र देऊन गेले होते, पण दोन तीन महिन्यानंतर मी ती बघितली. त्यांना फोन केला की याला खूप वर्ष झालीत, दोन आणि पन्नास साठ वर्ष झाली, तुमच्याकडे एक कागदही नाही महाराष्ट्रातला. आता हे याला खूप इतकं सोपं नाही आहे आणि याला पैसेही खूप लागणार आणि वेळही खूप लागणार. आता ते म्हणे साहेब आमच्याकडे पैसे तर नाही आहे, मी पैसे तर लावूच शकत नाही, कारण की आम्ही सध्या खूप हालाकीचं जीवन जगत आहोत. नंतर त्यांनी मला फोन करून करून त्यांनी सांगितलं की साहेब आमची आमच्या सर्व लोकांची अशी हे झालं की तुम्हालाच हे जागा देण्यात यावी आणि तुम्हीच पैसे लावा, तुम्हीच आमच्याकडून लिहून घ्या आणि आम्ही तुम्हाला जशी आहे तशी लिहून देतो, तुम्ही तो का कायदेशीर कारवाई करा, आम्ही तुम्हाला सर्व अधिकार देतो, हे त्यांनी सर्व सांगितलं. आता मी पाहिलं त्यांना, मग स्टडी केली पूर्ण आणि नंतर त्यांना सांगितलं तुम्ही या, आपल्याला फाईल करायचं आहे केस. ते सांगितलं आम्हाला यायला तिथे जमणार नाही, तुम्हीच या आमच्याकडे. मी त्यांच्याकडे गेलो, मासुमीन म्हणून त्यांची मस्जिद आहे तिथे ते त्यांचे सर्व लोक बसले. त्या मस्जिदमध्ये आमचं एक ठरलं की ही जागा आम्ही तुम्हाला विकत आहोत. ॲग्रीमेंट झाले, एक ठराविक रक्कम निश्चित झाली आणि त्यावेळीच मी त्यांना पैसे दिले. नंतर वेळोवेळी दहा वर्ष हा मॅटर चालू होता. दहा वर्ष त्यांनी सांगितलं की आम्हाला जेव्हा लागेल तुम्ही आम्हाला पैसे देत जा, तर त्यांना पैसे दिले. दोन हजार पंधरा सोळाला मी ते दाखल केलं जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखकडे. त्यामध्ये दोन हजार सोळामध्ये आमच्या फेवरमध्ये तो निर्णय झाला. त्याच्या विरुद्ध ते कोठारी कब्जामध्ये होते, कोठारीचं नाव होतं पी आर कार्डवर. तर आखीव पत्रिकेच्या विरुद्ध ते कोठारी मग वर त्यांनी अपील केली उपसंचालक भूमी अभि अभिलेखकडे. मध्यंतरी कोरोना काळ आला आणि त्या काळात नंतर तोही अपील आमच्या फेवरमध्ये झाली उपसंचालकाची. नंतर ते मंत्रालयात गेले, तेही आमच्या फेवरमध्ये झाली. परंतु मध्यंतरी मी दोन हजार बावीस तेवीसमध्ये त्या जागा पाहण्यासाठी गेलो तर तिथं मला काहीतरी कारवाई कामं कर लोक करताना दिसली. ते उघडं होतं, एकदम वसाण होतं. मग काय करत आहात तुम्ही? तो बोले तुम कोण आहे? म्हटलं मी ही जागा मी घेतलेली आहे, कागद मी याचा आतापर्यंत कायदेशीर कारवाई सर्व आदेश माझ्या नावावर आहे. तर ते सांगितलं की तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे? म्हणून मला काय माहीत तुम्ही कोण आहे? तर त्यांनी सांगितलं की बुवा मी जावेद रसूल आहे आणि मी sandipan bhumre आणि विलास भुमरे साहेबांचा ड्रायव्हर आहे आणि मी त्यांचा खूप विश्वासू माणूस आहे आणि साहेबांनी ही जागा माझ्या नावावर घेतली आहे. तू साहेबांना ओळखत नाही का? साहेब कोण आहेत? म्हटलं बाबा मी सर्व, तू हे असं या शब्दात कशाला मला बोलतो? ही जागा माझी आहे, तू कोण आहे मला आत्ताच कळलं, ही जागा जागामध्ये कोण शिरलं ते मला आत्ता कळलं. तर म्हणे नाही तू इथे यायचं नाही, इथे आल्यावर आमचे साहेब कोण आहे तुला दाखवून दिलं नाही. तर आम्ही मग मी तिथून निघालो, ज्यांच्याकडून मी घेतली त्यांना फोन केलं. त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही असं चिंता करू नका, जागा आतापर्यंत ओपनच आहे, आम तुम्ही आमचे केस लढले, आमच्याला पैसे दिलेत, आमच्यासाठी इतका तुम्ही कायदेशीर कारवाई केली, आम्ही ती जागा तुम्हालाच लिहून देऊ, तुम्हालाच करून देऊ, तुम्ही त्याची चिंता ऑलरेडी आम्ही तुम्हाला हक्क दिलेलाच आहे.
संपूर्ण हक दिलेले आहेत, परंतु मी कायदेशीर कारवाई करत असताना त्या हक्काचा कधीही वापर केला नाही. एक लिगल पूर्ण बॅटल मी लढलं आणि जेव्हा मला कळलं की हेही मला खोटे सांगत आहे, आणि तेव्हा एक दिवशी त्याची पाटी आणि मग त्याचे पेपर मी काढले, तेव्हा समजलं का ते संदीपान भुमरेच्या ड्रायव्हर नावावर खरंच हे त्यांनी हिबानामा करून दिलेला आहे, बक्षीसपत्र. मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी इथं चालू आहे आणि मी तसं जसं मला माहीत झालं तसंच मी माननीय पोलीस आयुक्ताकडे ते दाखल केलं आणि तेव्हा लोहिया होते. नंतर आम्ही मग दो दोन दोन वेळेस बंद झालं. तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते लोहिया साहेब, त्यांनी त्याची चौकशी करण्याचे आदेश क्राईम पी आय होते गुरमे यांना दिलं, पण त्यांच्यामध्ये काही कारवाई झाली नाही. नंतर मी पुन्हा त्यांना रिमाइंडर दिलं की मी अशी अशी तक्रार तुम्हाला दिली होती, आतापर्यंत याच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई झाली नाही. पण ते त्यानंतर ते रिटायर्ड झाले, नंतर नवीन पोलीस आयुक्त आले, मी त्यांना ती तक्रार दिली सर्व कागदपत्राचा, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. आणि माझी एकच विनंती आहे, माझी कोणाशी काही भांडण नाही ना झगडा नाही, माझी एकच विनंती आहे की बा मला माझ्या कागदपत्रावर चौकशी करून मला न्याय देण्यात यावा. चौकशीचा भाग आहे, तेच ते माझी मागणी आहे. तर पोलीस डिपार्टमेंटने चौकशी करावी त्याची. तर दीडशे कोटीची मा संपत्ती कसे काय का ड्रायव्हरच्या नावावर होते, आणि ही लँड ग्रॅबिंग आणि बेनामी संपत्तीचा भाग आहे असं मला वाटते. त्याची संपूर्ण चौकशी व्हावी आणि मला न्याय देण्यात यावा. आणि हा एक षडयंत्राचा भाग आहे. हा इतका सोपं दिसतं तसं नाही, इतक्या मोक्याच्या जागेवर कोणी येऊन कब्जा घेऊ शकत नाही. हे सर्वांनी साठगाठ करून भुमरे साहेबांनी, त्यांच्या मुलांना, यांनी सर्वांनी मिळून हे षडयंत्र रचून बेनामी संपत्ती लाटल्याचा प्रकार आहे. आणि मला याच्यात खूप त्रास झालेला आहे, मला त्यांनी धमक्याही दिल्या आहेत, परंतु ते आता त्या त्या ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरला ते सांगायचं त्यांना सांगितलं आणि मी त्याप्रमाणे तशी लेखी तक्रार माननीय आयुक्तांना केलेली आहे.
कोणत्या आधारावर सालारजंग कुटुंबातील वंशजांनी स्वाक्षरी केली याबाबत स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. सालारजंग वंशज मीर मझहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांनी स्वाक्षरी केलेल्या हिबानामाची चौकशी सुरू आहे. सालारजंग कुटुंब हे एक प्रमुख कुलीन कुटुंब होते, ज्याचे सदस्य पूर्वीच्या हैदराबाद इस्टेटमध्ये निजामांचे पंतप्रधान होते. आता पाहूया हिबानामा म्हणजे नेमकं काय. हिबानामा हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे, ज्याद्वारे एखादी व्यक्ती आपली मालमत्ता, जमीन, घर, दागिने इत्यादी दुसऱ्या व्यक्तीला निस्वार्थपणे म्हणजे कोणतीही आर्थिक देवाणघेवाण न करता भेट स्वरूपात देतो. हिबा अरबी शब्द आहे, ज्याचा अर्थ भेट देणे असा होतो. विशेषतः मुस्लिम कायद्यात हिबा ही संकल्पना महत्त्वाची आहे, पण काही वेळा ती सर्वसामान्य कायदेशीर व्यवहारातही वापरली जाते. हिबानामा करण्याचे नियम काय सांगतात तेही एकदा पाहूयात. हिबा वैध ठरण्यासाठी खालील अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. हिबा देणारा पूर्णपणे सुजाण असावा, स्वतःच्या मालकीचा मालमत्ता देत असावा. हिबा घेणारा तो कोणताही असू शकतो, नात्यातील, मित्र, परकी व्यक्ती, संस्था इत्यादी. हिबा स्वीकारण्यास सक्षम असावा. हिबा केलेली मालमत्ता, ती मालमत्ता अस्तित्वात असावी, ती हस्तांतरणायोग्य असावी. हस्तांतरण. हिबा हा फक्त बोलून केलेला असेल तर त्याचे प्रत्यक्ष ताबा देणे अनिवार्य असते. जर दस्तऐवज लिहून आणि नोंदणी करून करार केला असेल तर ताबा हस्तांतर काही वेळा आवश्यक नसेल. स्वेच्छेने केलेला असावा. कोणताही दबाव, फसवणूक, जबरदस्ती नसावी. शंभर रुपयांपेक्षा जास्त मूल्य असलेल्या अचल मालमत्तेसाठी हिबानामा नोंदवणं कायद्यानुसार बंधनकारक असतं. Indian Registration Act nineteen zero एटनुसार हिबानामा स्टॅम्प पेपरवर तयार होतो आणि त्यासाठी योग्य स्टॅम्प ड्युटी लागू होते. हिबा रद्द करता येतो का? सामान्यतः हिबा एकदा पूर्ण झाल्यावर रद्द करता येत नाही, परंतु काही विशेष परिस्थितींमध्ये, जसे की हिबा फसवणुकीने किंवा चुकीच्या माहितीवर आधारित झाला असेल तर न्यायालयाच्या परवानगीनेच तो रद्द करता येतो. त्यामुळे वकील मुजाहिद खान यांनी केलेल्या तक्रारीनंतर आता पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.